नमस्कार, कसे आहेत? बरे आहेत का तुम्ही? बरंच असाल. उसळ भिजत घातली होती. भाजीचा किती महाग ना भाजी, रोज रोज आणायला नाही परवडत बाबा. मग आम्ही काय करतो, भिजत घालते मग मूग मठ आणि मग करतो. मग काय करणार आहे, असलं तसं खायचं, असलं तसं राहायचं, पण कोणाकडे हात नाही पसरवायचे. कष्टाचं नाही का, स्वतःच्या कष्टावर खायचं, लेकरांना पण खाऊ घालायचं, असं माझं म्हणणं आहे. म्हणून सांगते, मला यूट्यूबला सपोर्ट करा, सपोर्ट. तेच लाईक करत जा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणी करेल नसेल तर कमेंट तर करतच जा, चांगल्या करत जा. पण काय विषय झाला सांग का तुम्हाला? पिऊचे पप्पा आले होते बरं का, आणि आले, मला इतकं मारलं. आणि मला मारत असताना म्हणजे तिथे पब्लिक जमा झाली, लोक सोडवायला लागले भांडण, तर मग ते त्यांनाच मारायला लागले का, ते पिऊच्या पप्पाला मारायला लागले.
ना मम्मा, बघ ना, तिच्या ते पातळ होतं ना, ते कधी बनवतील ग मम्मा?
तर मला इतकं मी ते मारताय ना, यांनी मला इतकं मारलं होतं ना, तरी पण मी भांडणात मध्ये पडले नाही का.
नाही.
मी बोलले मारू नका त्यांना, आमचं आम्ही बघून घेऊ असं नाही का. तर मी त्यांना मारू नाही दिलं. तर असं असतं शेवटी, किती केलं तर नाही का माणसाचा जीव लगेच म्हणजे.
मग स्वप्नात ते
आणि म्हणजे नाही का असं झालं मला. आणि मग मी इतकी घाबरले ना, सकाळी बघते 5 वाजले होते, सकाळी उठून बघते बाबा, मग बघते तर काही हे स्वप्न खरंच पण खरं ना हो
आता ना, आता ना.
काय काय?
बरं का असं. कारण मी ना मारायला लई घाबरते बाबा, मार खायची ताकद नाही राहिली आता माझ्यात. आणि मारलं तर मी आता मरूनच जाईल, मला तर असंच वाटतं मी जगणारच नाही, कारण मला लेकरांसाठी मला जगायचं आहे. म्हणून मला असं स्वप्न पडलं नाही का, का मी म्हणजे असं
दादा, इकडे बघ.
आता मी गाईला चालली गाय.
उठून बघते तर बघितलं स्वप्न. स्वामींना म्हटले हे असं हे स्वप्न कधी पुरं पण होऊन देऊ नका असं, म्हणजे नाही का मला भीती वाटते बाबा. भीती म्हणजे घाबरायचा विषय नाही, पण मला कसं वाटतं, मला लेकरांसाठी मला जगायचं नाही का. त्याला काही बिल्लाच्या माणसाला तो सायकोसारखा मारतोच राहतो, एखादा पागल कसा तसं मारायला लागला का मारतच राहतो. त्याला समजत नाही का एखाद्याचा जीव निघून जाईल का आपल्यामुळं, काय होईल का उद्या त्या दोन लेकरांचं काय, त्याला असा विचार नाही बघा. गाडीतून ना मी ती काही सामान घेऊन कशी उतरले असं ना, मग मनालाच माहिती. याच्यात ना टाकी होती, टाकी बरं का, काय सांगू, टाकी होती पण रिकामी होती.
शंभू, काय करतो रे?
कशी बशी.
नमस्कार, कसे बरेच ना तुम्ही?
आणि गाडी काय पण विकायला आलं का हे शंभू पिऊ बोलायचं, मम्मी हे घे ना गं.
बरेच असता. आमच्या इथे तुमच्या मनापासून स्वागत.
नाही, पिऊ नव्हती, सॉरी, पिऊ नव्हती, माझा शंभू बोलायचा, मम्मी हे घे ना, ते घे ना.
चला आता हिरोला सुरुवात करूया.
मी बोलले, नाही मला घ्यायचं, तुला काय करायचं, तुला का रागवून बसला असं नाही का.
शंभू, तुम्हाला आण ना तू.
त्याचं म्हणणं का तू घे, तुला घे ना गं. मी म्हणले बाबा मला विचार आता पैसे खर्चायला नाही का मला मन होत नाही, मी एक एक रुपयाचा विचार करते बाई. हेच राहील का माझ्या लेकरांना काही लागलं तर मी कधी मला स्वतःला काही घेत नाही, त्यांना जे पाहिजे ते घेऊन देते. हां, खायच्या बाबतीत त्यांनी जे मागितलं ना काहीच कमी करत नाही, त्यांना देतेच मी घेऊन. माझं असं आहे, बरं मला नसलं तरी चालेल, पण माझ्या लेकराला मी काय कमी नाही करणार. आणि मग बाजारात गेलो, शंभू बोलतो मम्मी चष्मा घे ना गं. त्या चष्म्यासाठी एवढा रडत होता त्या दुकानात. मी बोलले नको ना रे शंभू, राहू दे ना आपल्याला, काहीतरी एक भाजी एक्स्ट्रा नेऊ ना. बोलतो नाही नाही, नाही ऐकायला, नाहीच ऐकणार, नाहीच ऐकलं त्याने. शेवटी घ्यायलाच लावला मला. लय हट्टी तो, जे पाहिजे ते पाहिजेच, असा हट्टीपणा करतो. तशी मग पिऊ एवढी समजदार आहे ना, तिला काय घ्यायचं जरी असलं ना ती लगेच माझ्याकडं बघल, नाही घेणार तर नाही घेणार. पण हा आहे ना, हा बापाचं काही चुकेल नाही, बाकी तीळ पण मात्र काही चुकेल नाही. बघा बरं, जर आज देवाने मला आई दिली असती तर आईने कसे माझी स्वतःची आई असती तर माझ्या लेकरांना म्हणजे नाही का माझ्या लेकरांना सांभाळलं असतं तरी मी काम बिंदास केलं असतं.
तुला मी डायरेक्ट गोल मार.
आता मला कधी कधी असं वाटतं बाई कोणाच्या भरोश्यावर मी कधी नाही माझ्या शंभूला ठेवत, मी स्वतः घेऊन जाते जिकडं कामाला जाते तिकडे ना मी शंभूला सोबत घेऊन येते. पण ना मी अशी कोणाच्या भरोश्यावर ठेवत लगेच नाही ठेवत, मन नाही होई नाही का. आणि त्या दिवशी शंभू आहे ना माझा पिऊपाशी शाळेत बसला होता. मी टाकी मग आम्ही तिकडनं आलो, मग बोलले आता टाकी भरून घ्यावं नाही का. तर मग ते तो पिऊसोबत शाळेत बसला. त्या पिऊला इतकं बोर करून ठेवलं होतं. पिऊ म्हणते मम्मी याला लावत नको का जाऊ, मी अभ्यास पण विसरून जाते हा माझ्यासोबत असला का. असं माझा शंभू काय करणार बोलले तुमच्या दलिंदर बापामुळं. हे बघा कधी भाजीला जर नसलं ना, असले तसले दिवस काढायचं, माझं म्हणणं आहे, असलं तसं राहायचं, कोणाका हात नाही पसरायचा.
माझ्या दोन डोळ्या सगळं डोळ्या
तर मग बोले चल पिऊ मस्त कांद्याची चटणी करू, डाळ भात.
तुझ्या तिथला पण तुझ्या
आणि माझे लेकरं पण असे ना का आम्हाला हेच पाहिजे तेच पाहिजे असे त्यांचे नाही का हे नाही, पण खाऊन पिऊन मस्त आहे नाही का.
माझ्या पण माझ्या डोळ्या आणि
काही काही ज्यांना भेटतं त्यांना किती का बाई आम्हाला हेच पाहिजे तेच पाहिजे. तसे माझे लेकरं नाही, असलं तसं खात्या, कसल्या कोणत्याच गोष्टीचा हट्ट नाही त्यांचा.
फक्त माझ्या या त्याला बघ.
हा बाकी बाई शंभू ना खेळणीच्या बाबतीत गाडी दिसली ना ती गाडी घे म्हणजे घेच, असं आहे त्याचं. मग मोठा होऊन काय बापासारखं गाडी चालवतं का काय काय करतं काय.
ना शंभू? त्याला बोलले, दादा सर्व कर पण बापाच्या वळणावर जाऊ नको. बरं, आता व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करते ना तर खरंच आम्हाला सपोर्ट करा.
आम्ही नेणार आता भात.
हे बघा, शाळेत जाताना दोघांना दोन डबे, दोन डबे मस्त खिचडी भात केला, दोघांना दोन डबे भरून दिले.
हे शीतल भात आहे, दिसाय असं आहे. तर आता उन्हाचं लावून आपण नेणार.
तो पण आता बालवाडीत जातो हा ना शंभू.
ते परत ना तुम्ही परत आणि मनापासून स्वागत मेंदूवडा बनवले होते.
तर मग कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर खरंच सपोर्ट करा आम्हाला. ज्याला कोण नाही त्याला खरंच मी म्हणजे सपोर्ट करत जावा.
चटणी चटणी आणि मेंदूवडा तुम्ही तुम्हाला खाऊन दाखवणार.
आपल्यामुळं कोणाच्या चेहऱ्यावर हसू येईल असं तरी नाही का. म्हणजे मी खरंच सांगते, माझं चांगले असे कमेंट आले ना, मला लय चांगलं वाटतं नाही का. मग मी म्हणते जाऊ दे, बुकणारे असे कोणी वाईट बोलत राहतं, व्हिडिओ करते असं तसं, पण कोणीतरी राहतं ना चांगलं
करा. का झाली?
चला तर मग.
बोलणारं. आता वर्षाशिवाय खायला नाही भेटणार आळूच्या पानाची भाजी. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.